कवठे महांकाळ तालुक्यातील कुची येथे घाटनांद्रे रस्त्यावरील आरो बेकरी आणि जनरल स्टोअरमध्ये बुधवार दिनांक 25 रोजी पहाटे शॉर्ट सर्किटनं आग लागली. यामध्ये सुमारे 10 ते 12 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि अग्निशमन दलाच्या मदतीने सुमारे 1.5 तासानंतर आग आटोक्यात आली. याबाबत घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार प्रवीण पांडुरंग पाटील यांचे कुची घाटनांद्रे रस्त्यावर आरो बेकरी आणि जनरल स्टोअर आहे. ते बेकरी बंद करून रात्री सुमारे 9:30 वाजण्याच्या सुमारास शेरीमाळा येथे घरी गेले. बुधवार दिनांक 25 रोजी पहाटे शॉर्ट सर्किटनं आग लागली. बेकरीलगतच असणाऱ्या दुकानामधून धूर मोठ्या प्रमाणावर येत असल्याचे त्यांना जाणवले. यावेळी बेकरीमध्ये मोठ्या प्रमाणावर आग लागल्याचे समोर आले. दरम्यान पहाटे सुमारे 5 ते 5:30 वाजण्याच्या सुमारास बेकरी आणि दुकानामध्ये आग लागल्याचे स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केले. स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. याबाबतची कल्पना प्रवीण पांडुरंग पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांना तात्काळ देण्यात आली. गावातील नागरिकांनी कवठे महांकाळ अग्निशमन विभागाला संपर्क साधला असता तांत्रिक बिघाड असल्याचे त्यांनी सांगितले. नंतर तासगाव नगर परिषदेच्या अग्निशमन गाडीला संपर्क करण्यात आला. तासगाव नगर परिषदेची गाडी सर्वात अगोदर पोहोचली. यानंतर आग नियंत्रणात आणली गेली. बेकरीतील साहित्य, फर्निचर, 2 फ्रीज, शैक्षणिक साहित्य या साहित्याचे सुमारे 10 ते 12 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती प्रवीण पाटील यांनी दिली. कवठे महांकाळ नगरपंचायत आणि नगर परिषद तासगाव यांच्या अग्निशमन दलाने आग विझवण्यास मदत केली. तासगाव नगर परिषद अग्निशमन दलाचे अग्निशमन अधिकारी Govind Suryavanshi, leading fireman Kishor Pawar, fireman Vaibhav More, चालक पवन एडके यांनी आग विझवण्यासाठी मदत केली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून प्रवीण पाटील यांनी हा व्यवसाय सुरू केला होता. संपूर्ण बेकरी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा नागरिकांनी अंदाज व्यक्त केला आहे.